जय हरी माऊली. आज आपण आलोय माघवारी पंढरपूर येथे भरलेला खिल्लार बाजार पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त जे या बाजारात प्रदर्शनासाठी जे वळू आलेत त्या वळूंची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जोपर्यंत माघवारी चालणार आहे तोपर्यंत दररोज खिल्लारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत करणार आहे. त्यामध्ये खिल्लार बाजार असेल किंवा खिल्लार वळू असतील अशी सर्व माहिती अपलोड करणार आहे. तर अजून कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर फक्त यात टॉपचे जे वळू आलेत अशा वळूंची माहिती आपण कव्हर करूयात. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. ही आवे.
आवे.
हां,
बरोबर. हे कुठल्या जातीचा वळू आहे?
कपिला जाते जवळ आहे हा.
कपिला जातीचा.
हा, या बैलाचं वजन साडे पाच वर्ष आहे.
किती वय आहे ह्याचं? पाच वर्ष.
हा, दाताला आता कडे दाताला आहे, जुळला आता.
दाताला कसा आहे? कड जात जुळला आहे. काय काय वैशिष्ट्य आहे त्याची
ह्या बैल आता रेससाठी चालतोय जास्त.
रेससाठी?
हां,
आता तुम्ही कशासाठी वापर करता याचा?
आता आपण रेतांसाठी वापरतो, बिल्डिंग.
रेतनासाठी, ब्रिडिंगसाठी.
हां हां, आपण रेट हजार रुपये ठेवला याचा.
काय रेट ठेवलाय ब्रिडिंगला? हजार रुपये.
हां, हो
हजार रुपये रेट ठेवलाय काय?
हो
आतापर्यंत ह्याला कुठल्या प्रदर्शनात नेलता?
हो, भरपूर नेलाय. मायने ब मायनेला नेलाय, विटा मायने.
कुठं? विटा मायणी.
हां, एक नंबर काढला विटा मायनेला, एक नंबर दिला.
नंबर कुठं काढलाय ह्यानं? कुठं? विटा मायणीला एक नंबर, इंदापूरमध्ये दुसरा, महूदमध्ये पहिला.
इंदापूरमध्ये दुसरा दिला, महूदमध्ये पहिला दिला, गॅलर्स पंढरपूर पहिला दिला.
बरोबर. कुठल्या वळी पाहिजे असा
आता ह्याची पैदास आपल्याला काय माहित, आपण आणला नाही होय घरगुती.
आणलेला आहे काय?
हां, रेसमध्ये पळायला आणला आपण. मग
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस
हां
दीडशे चारशे वीस.
हां ओके. तर बघू शकताय मित्रांनो, कप कपिला जातीचा मोठ्या मापाचा वळू आहे, ब्रीडिंगसाठी चालू आहे. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. नेवरे.
नेवरे. काय नाव ठेवलंय बैलाचं?
शंभू.
शंभू.
हम्म.
दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा. तरी किती वय आहे याचं?
घरी दुसरा एक बैल आहे ना, कालवडे आहे दोन तीन.
हां हां. कुठल्या वळूची पैदास आहे?
ही रेसच्याच बैलाची पैदास आहे, उमऱ्यातला कानगुडे, कानगुड्यांच्या बैलाचे, चंदरचे.
उंबऱ्यातला कानगोडे. बरोबर. खिल्लारमध्ये कुठली जातीची?
ही काळा मोरा.
काळा मोहरा.
हम्म.
बरोबर. काय काय वैशिष्ट्य आहे त्याची
वैशिष्ट्य हे जी बैल रेसला पाळलेला आहे, रेसला पाळायला आता आपण एक सहा महिन्यापूर्वी गायांना चालू केला, सहा सात महिन्यापूर्वी.
रेसला? म्हणजे आता रेतनाला चालू केलाय म्हणा.
आधी आता रेतनाला चालू केलेला आहे. आधी रेसला पाळलेला आहे, ह्याचा आदतपासून चांगल्या चांगल्या मैदानात गुलाल झालेला आहे इथं. आणि तापाडपणा, बाकी कातन शरीर, बाकी सगळे ह्याचं म्हणजे पाहिजे तर रेसच्या वासरांसाठी आणि दिखावपणाला बी दोन्ही ह्याच्यात ह्याची म्हणजे पैदा चांगली पडणार आहे.
तरी आतापर्यंत कुठं कुठं मैदान मारली त्यानं? रेसला कुठं कुठं पळवलाय?
ह्याला चाकणपर्यंत नेलाय आपण.
चाकणपर्यंत.
हां, दोन्ही खांदे पब्लिकनं पळतो, दोन्ही खांदे पब्लिकनं पळतो.
कुठल्या खांद्यानं पळतोय? दोन्ही खांदे पळतोय. बरं बरं. नंबरात कुठं कुठं बसलाय आतापर्यंत?
नंबरात लय ठिकाणी झालं आमच्या भागात सर्रास बऱ्याच ठिकाणी आदतमध्ये गुलाल केले आहेत. आता मी सांगताना ना, कारण लय मैदानासारखी त्याला अकरा महिन्यापासून आपण बाहेर काढलेला आहे. तेरा महिन्याचा गुलाल झालता जळवलीच्या मैदानात ओपनला.
हां हां बरोबर. आता रेट मला काय रेट ठेवला याचा?
दीड हजार रुपये घेतो.
दीड हजार रुपये.
हम्म.
अं, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव विशाल सुभाष पाटील, राहणार नेवरे आणि मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याहत्तर अठरा एकवीस.
हां हम्म. हे किती महिन्याची कालवड आहे?
ही अकरा महिन्याची कालवड आहे.
अकरा महिन्याची.
हां, अकरा महिना चालू आहे.
अं, कुठल्या वळूची पैदास आहे ही?
ही सतीश मामा होनराव यांच्या पाखऱ्या तिकोंडीला यांच्या पाखऱ्या ओळूची पैदास आहे.
तिकोंडी लाईनच्या पाखऱ्याची पैदास आहे काय?
हम्म.
बरं बरं. हे काजळी खिल्लारमध्ये येत आहे का?
नाही, कोशा तिथे कोसा खिल्लार.
कोसा खिल्लार.
हम्म.
काय काय वैशिष्ट्य आहे त्याचं? वय किती आहे आता?
ही आता अकरा महिना चालू आहे का?
अकरा महिने.
हम्म.
दाताला आदत आहे का?
आदत आदत हो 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 हो
मग फक्त तुम्ही दाखवायसाठी घेऊन आलाय.
हा, दाखवासाठी विकायची नाही.
बघू शकताय तुम्ही मित्रांनो, तिकोंडी लाईन मधली पैदास आहे ही. त्यांचा मोबाईल नंबर पण घेतलेला आहे. त्यांच्याकडे रेतनासाठी वळू पण आहे, तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय.
नेवर नेवर
हे हिटवर वगैरे आलते का आतापर्यंत?
नेवर लांब नाही ना, अकरा महिन्याची आता शिट हो. अजून एक वर्ष दीड वर्ष शीटवर येत नाही ते.
अकरा महिन्याचे, वर्ष दीड वर्ष हिटवर येत नाही.
चालते.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. गर्निंग गावचा सिकंदर दस्तीगीर मलानी.
बरं बरं.
गर्निंग के
काय नाव ठेवलं याचं?
सर्जा.
सर्जा. दाताला कसा आहे?
साधा ते
साधा ते. कुठल्या वळूची पैदास आहे?
हे आटपाडीच बैलाची पैदास आहे सर्जाची.
सर्जेचे.
दुडकीर पाटला नेलेला आता चिकमहूदवाल्यापाशी आहे.
हां हां. काय वैशिष्ट्य आहे ते त्याचे?
सर्जा बैलाची पैदास.
वैशिष्ट्य काय आहे ते? वैशिष्ट्य काय आहे त्याचे?
वैशिष्ट्य म्हणजे चित्रा मोरा कोसा.
चित्रा मोरा कोसा.
हा, धनगर कोसा.
बर बर.
कांबळ नाही, बेंबाट नाही, काय वान चांगला, देशीमध्ये प्युअर.
रेतनासाठी चालू केलाय का?
रेतनासाठी.
काय रेट ठेवलाय?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अठ्ठावन्न पंधरा सत्तर चौसष्ट.
हा हा हा. बघू शकताय मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा ओळ आहे. ओके. हम्म.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. चळे आंबे.
सगळ्या आंब्याचा आहे काय?
हा.
बरं, दाताला कसं आहे?
सायदाती.
साय दाते काय?
हा.
बरं, काय रेट आहे याचा?
पाच लाख.
पाच लाख. अरे तसं नाही, ब्रिडिंगसाठी रेट काय?
हा, दहा हजार रुपये.
एक हजार रुपये घरपोच.
हा, घरपोच.
बरं, घरी म्हैस आली तर
घरी आले सातशे रुपये.
सातशे रुपये.
सातशे.
पण नेऊन हे करायचं म्हणलं तर किती अंतरापर्यंत जात आहे?
हजार रुपये. लांब लांब जातोय, सा इकडं पन्नास साठ किलोमीटर पत्र जातोय.
बरं, कुठल्या कुठल्या जातीतला ही रेडा?
पंढरपूर, सोलापुरी.
पंढरपूर आहे काय?
सोलापुरी, सोलापुरी.
सोलापूर आहे काय?
हा,
बरं, सोलापुरीमध्ये आणि पंढरपूरमध्ये काय फरक आहे?
सोलापूरमध्ये नाकाडी जातीला शिंगाला चौका माग त्या सोलापुरी.
हम्म बर बर आणि पंढरपुरीमध्ये काय असतंय?
पंढरपुरीमध्ये शिंगाला ही जरा नाकाडाला कमी असतो.
बर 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 होय, विकत आणलाय भैया, घरी तयार केला रे?
नाही नाही, विकत आणला सोलापूर.
सोलापूर आणलाय का? कितीला आणला होता दादा?
बारका होता तेव्हा आणलेला साठ सत्तर हजार रुपये, लय बारीक होत.
कितीला?
साठ हजार रुपयाला आणलं होतं, एवढं एवढं पिल्लू होतं.
बरं, आता कितीपर्यंत काय विकायचा कसं आहे?
आता तीन लाखाला मागते ते, आम्ही पाच म्हणतोय.
पाच म्हणताय काय?
पाच म्हणतो.
बरं बरं, तीन पर्यंत मागणी होते.
हा, तीन पत्र माग.
नाव आणि मोबाईल नंबर सांग दादा.
मयुरी शिकरे, बहात्तर शहात्तर पंचावन्न शहाण्णव चाळीस.
हम्म ठीक आहे, धन्यवाद. मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
हे ढेकळेवाडी,
ढेकळेवाडी, मंगळवेढा तालुका, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका. हां
बरं, ही तुमच्याकडलं आहे का कालवड?
हा, आमच्या भाई बहिणीच आहे.
बरं, कुठल्या ब्रीड जाई?
हे खिलार, प्युअर खिलार कोसा.
खिलारमध्ये काय? बरं, किती महिन्याचा आहे वासरू?
ही वा वासरू आता सव्वा महिना चालू आहे.
आता सहावा चालू आहे काय?
हां,
बरं, काय म्हणजे प्रदर्शनाला आणलंय का विक्रीला आणलंय?
प्रदर्शनाकरता आणलेला आहे.
बरं
कुठल्या वळूची पैदास आहे?
हे सोनक्याचा मल्हारी हाके, त्यांच्यापाशी राम म्हणून बैल होता, त्या बैलाची पैदास.
बर, काय म्हणजे कितीपर्यंत याला मागणी होते काय?
याला आता सव्वा दोन लाखापर्यंत मागते ती.
मागते ते. बरं, तुमचं काय काय नाही का मग?
आणि नाही विकत नाही, पैदाशी करता पायाला आहे हौसनं.
बरं बरं बरं.
आणि सोलापूरला, पुसेगावला, अजून चार तीन चार ठिकाणी इंदापूरला पै पहिला क्रमांक दिला.
हो, ह्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे ह्याची वासरं रेसला पळते ती जास्त.
हां, म्हणजे बैलगाडा शर्यतीसाठी ह्याचे पैदास.
बैलगाड्या शर्यतीला ह्याच्यापासून ह्याची पिल्लं तयार होणार.
बरं बरं.
हा असं आहे. आणि ह्या लेवलचाच ह्याला बैल भरायचा परत, आणि अशीच वासरं आपली पायदाश.
हम्म हम्म हम्म. बरं, ह्याला खुराक काय देताय मामा तुम्ही?
खुराक ह्याला शेंगदाणा पेंड आहे, गहूभुशी आहे, पुन्हा म्हणलं तर अजून सातूचं पीठ असतंय.
बर, सातू.
होय, सातूपासून त्याचं प्रोटीन काय लागणार शरीराला भरपूर प्रमाणात मिळतं.
बरं, सातून काय होतं याला? मिळतंय.
हा,
बरं बरं. हे जरा तोंडाला आणि लयच देखणार होय.
लय देखणं म्हणजे हे जे आई सुद्धा सुंदरच आहे.
काजळी खिल्लार मध्ये येते का? काजळी खिल्लार मध्ये येते का?
हा, काजळा खिलार आता ह्याला काजळा आहे, पण थोडासाही सजगोरी कलर आहे, पण रेसला एक नंबर आणि मैदानावर बी म्हणलं तर प्रथम क्रमांक ही घेतच.
घेतय काय?
हो घेत टाच. अजून कुठेही जाऊ दे, अजून दुसरी पुढे प्रदर्शन आहे
हां, आणि ही कोणाकडला आहे?
तिथे काय कल्पना नाही.
तुमच्याकडला आहे. बरं बरं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
भाऊसाहेब भाऊसाहेब पोपट तनपुरे, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर त्र्याहत्तर
सत्याहत्तर त्र्याहत्तर ब्याण्णव छत्तीस छत्तीस.
ब्याण्णव छत्तीस
ह्याला कुठं कुठं नेऊन आणले तुम्ही?
इंदापूरला, पुसेगाव, परत इकडे सोलापूर.
बरं, किती कसं नंबर आला याचं?
पहिला बसला.
सगळीकडे पहिला.
पहिलं
बरं, ही किती वयोगटात बसते? किती वयोगटात? वर्षाच्या आतमध्ये पहिला याचा.
हा हा वय ह्याचं सहाच महिने, सहा महिन्याचं वय.
बर,
पेतय अजून दोन टायमाला आईला.
काय सांगताय?
हो, आईला पेतय
आईला पेतय अजून दूध.
त्याची आई कुठं आहे मग?
दोन टाइम घरी आहे.
मग आता दोन चार दिवस अड्डाच घे.
सकाळी आणले, सकाळी आणले अकराला, दहा साडे दहा अकराला हित आणले.
हा, पुन्हा अजून नेत आहे म्हणजे रोज याला अपडाऊन चालू आहे का?
आता लगेच वाहनात भरून घरला नाही.
दोन दिवस झाले
हा, म्हणजे तिकडे दोन दिवस नव्हतं, एक प्रदर्शन आधी एक तास दीड तास आणलं.
प्रदर्शन आज होतं, बरोबर आहे.
हा हा मग प्रदर्शन संपलं की घरला आता असं आहे.
हां, बरं बरं बरं.
आणि दोन टायमाला पियतंय आईला दूध आहे.
त्या आईचं दूध काढताय तुम्ही?
नाही, अजिबात नाही, नाही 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 नाही.
काहीच काढत नाही. किती दूध देते काय आहे का कल्पना?
गाई साधारण तीन साडेतीन लिटर गाई दूध देते.
बरं, ती गाय ती म्हणजे ह्याची आई पण एकदम टॉपची आहे.
टॉप लेवलची गाय आहे.
बरं, किती आहे गाय तुमच्याकडे?
हा, दोन तर गाय आहेत
दोन आहेत होय. म्हणजे ही नाद आणि छंद म्हणून तुम्ही सांभाळले.
सांभाळा. हो हो.
बरं बरं. किती वर्ष झालं करता ही?
हे अगोदर घोडा होता, गवळावर म्हशी, खिलार.
हां,
आता बऱ्याच दिवसापासून वडल्यावर होते व्यवसायच म्हणावे.
बरं. आता ही काळाच्या ओघात ही जरा थोडं कमी होत चाललंय खिलार, ह्याच्याबद्दल काय?
ह्याच्याबद्दल म्हणजे लोकांनी खिलार जनावर हे एक आयुर्वेदिक दवा औषध म्हणून सुद्धा पाळलं तर चांगलं होईल.
हां हां हां.
ह्याचं गोमूत्र कुठल्या बी आजाराला उपयोगाला येते आणि खिलार ही आपल्याला महाराष्ट्राची शानच आहे एक, ही सांभाळायला पाहिजे, प्रत्येकाच्या दारात एक तरी असायला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं बरं. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला खुलं आव्हान करता की एक तरी गाय?
एक तरी गाय आपल्या दारात असावी.
बर.
एक ह्याचा गोमूत्राचा एक मोठा फायदा आहे.
हां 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 हां
कुठल्या बी आजारावर नुसत्या ह्याच्या ह्याला ह्याला चिटकून जरी बसलं उठलं, ह्याचा श्वासोश्वास जरी माणसाकडे आला तरी ही आयुर्वेदिक दवाई म्हणावं लागेल. ही इतकं खिलारचं महत्व आहे.
हां. तर शेतकरी मित्रांनो, या मामानं अगदी अतिशय चांगल्या खिल्लारची माहिती दिलेली आहे. तर आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. बघू शकताय कशा क्वालिटीचा ही दोन तीन सहा महिन्याच्या वयोगटात याचा त्या ठिकाणी पहिला क्रमांक आलेला आहे.
आलेल्या
चांगल्या कोशा याच्यामध्ये मोडते.
तरी ह्याची उंची आता चार फुटापर्यंत असेल.
दोन
होय. आता ही गाय मोहर लय मोठी होणार
लय जाऊन मोठी होणार.
पुढच्या वर्षी अलीकडे पलीकडं.
आता सध्याला चार फुटापर्यंत उंची आहे.
हा, हे आता पाचवा महिना आहे, दोन टायमाला पेते साहेब, दोन टायमाला पेते.
हम्म
बाळ आहे अजून, काही शेंग बघा एवढे एवढे, दोन टायमाला पेते,
हां. ह्याला बट्टा वगैरे काय तसला?
अजिबात काय नाही. बट्टा ह्याच्या ह्याचं कसं असतंय, ह्याचा महागडची मुळापासून ह्याची मागची पिढी बघितलं तर अशीच जन्माला येते ती वस्त्र.
हं हं हं
आईचा इस्तार, बैलाचा वडिलाकडला इस्तार जर व्यवस्थित असेल आणि त्याचं ती शेतकरी ठरवूनच कुठल्या बेस्त ह्याला बैल भरावा मग निश्चित निश्चित निश्चित.
हम्म. म्हणजे आई वडील चांगले असले का लेकर चांगले होते ते त्यातला प्रकार आहे.
हे तुकाराम महाराजांची म्हणच आहे, शुद्ध बीजापेटी फळ रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटे.
ह्या म्हणीप्रमाणे ह्याचं खिलारचं गमक आहे बघा.
हा, म्हणजे कुठल्याही पद्धतीचा बट्टा नाही, अगदी देखणं.
नाही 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 आणि त्याचं ते ठरवूनच करावं लागतं बाबा, ह्याला कुठल्या बेसचा बैल भरावा मग वासरू आपल्याला चांगलं भेटेल. हे एक गणित आहे आणि सगळ्यांकडे गणित नसतं असं.
हां हां बरं बरं, धन्यवाद मामा.
हा बऱ्याच. हा नमस्कार नमस्कार.
नमस्कार. सांगा मास मग. रामकृष्ण हरी माऊली.
जय हरी.
जय हरी. हे कुठल्या ब्रीडचा आहे?
हे धनगरी खिलारमध्ये मोडतंय.
कसला तरी खिलार.
धनगरी खिलार. हां,
याचं काय वैशिष्ट्य आहे दादा?
ही सध्या रेसला पळतोय सर.
कसला ही
हां, हे दो दोन्ही खांदे पब्लिकनं, दोन्ही खांदे पब्लिक. हे आम्ही विकत घेतला, पायदाचं काय माहीत नाही एवढं.
विकत घेतला का?
हां
कितीला घेतला दादा?
हां,
कितीपर्यंत घेतलाय? कितीला?
हे मी आम छत्तीस हजारला घेतलेलं आहे, बारका असताना घेतला आहे.
छत्तीस हजारला. बारकं होतं काय? आता दाताला कसं आहे?
आता दाताला दो दोन दात आहे.
दोन दात आहे. याला काय देताय खुराक?
हां हां, खुराक डाळ खपरी गहूभुशी.
खुराक खायला? बर. डाळ कशी देताय?
हा, उडदाची डाळ आहे.
उडीद डाळ.
हां,
बर, किती प्रमाण असते?
प्रमाण ह्याला आहे सगळं मिळून एक शेरभर दीड शेर आहे.
रेसला कुठं कुठं नेलता याला?
ह्याच्या आतापत्र वीस बावीस गटपास आहे आणि दहा फायनल आहे त्या.
वीस बावीस गटपास.
हां,
मध नाही का साईड?
नाही नाही, साईडनं बी आहे, मधनं बी आहे, पब्लिकनं बिन बिनजोड आहे त्या दोन.
पब्लिक न बिनजोड आहे त्या.
दोन्ही खांदी पळतोय का?
हो, मुंबईला दोन बिनजोड आहे त्या.
मुंबईमध्ये बिनजोड बिनजोड आहे.
मुंबईला दोन बिनजोड झाली त्या.
हां,
नंबरात कुठं बसलाय फायनलला?
बसला की
फायनलला नऊ दहा फायनल आहे त्याच्या.
नऊ दहा फायनल आहे.
नऊ दहा फायनल आहे त्या.
कुठं कुठं फायनल झाली?
अं, सिद्धेश्वर कुरोलीला एक नंबर केलता, दोन नंबर.
सिद्धेश्वर करून
अं, बोशात आपल्या एक नंबर केलता. अं, गुटीला चार नंबर केलाय. परत अं, होळीच्या गावामध्ये चार नंबर केलता व परत पिनूरला ओपन मध्ये त्या दिवशी सेमीला अं, म्हणजे मैदान झालं नाही, सेमीला बसला होता.
तर हे जे फळ बघण्यावरनं काय मागणी झाली का आतापर्यंत?
मागणी झाली बावीस लाखापर्यंत मागणी झाली.
मागणी झाली की बावीस लाखापर्यंत मागणी.
काय सांगताय? बावीस लाख.
बावीस लाखापर्यंत मागणी झाली.
हां,
दोन महिन्याचा करार याचा पाच लाख रुपयाला म्हणजे चाललंय बोल ना आता शेट सगळं.
म्हणजे सोन्याच्यापेक्षा भाव जोरात आहे याचा.
<laughs> हा?
कुठल्या बायला संग पळवला याला?
ह्याला अं, लय बैलांसंग पळलोय, मुंबई गुगली संघ पळलोय.
मुंबईला गोगली संघ पळालाय.
मुंबईलाच त्याची मागणी आहे दोन महिन्याच्या करारासाठी.
हां,
दोन महिने कोणी मागितलाय तरी?
अं, फडके आहेत, फडकेंच्या मुलांनी, माझी चुलत अं, म्हणजे पुतण्यानी.
हा,
हा,
ठीक आहे, आणि मोबाईल नंबर नाव सांगा.
देवीश देवीश फडके म्हणून आहे ते.
दाताला कसा आहे आता?
अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट एकतीस चौऱ्याऐंशी.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. पलीकडलं तुमचंच आहे.
तुम्हाला काय अजित
नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार नमस्कार. रोपळे.
रोपळे.
हां,
किती महिन्याचा आहे?
ही एका वर्षाच्या आतला आहे.
एका वर्षाचं. दाताला
नाही दात ना, आदत आहे.
आजच आहे अजून.
हां,
कुठल्या ओळी पाहिजे आहे?
हे खपाल्याच्या ओळखी पाहिलाच
सोने सोने पहिला चॅम्पियन आहेत पुण्याला.
पुण्याला चॅम्पियन आहे त्या ओळीची पाहिजे आहे.
सोने खपाले.
बरं, हे काजळीमध्ये येतं का?
काजळीमध्ये.
कुठल्या मैदानाला आता
पळला मैदानाला मी.
आज मैदानाला पण पळतो आणि आता इथं दोन नंबर केलाय.
दोन नंबर केलाय तिथं आता वारीत.
हा, दोन नंबर.
हा,
अं, कुठल्या गटात?
अं,
आदत वा.
आजच वासरात. कुठल्या खांद्यानं पोहोचतो?
हे दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदे.
हम्म.
बरोबर. कुठं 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 नेलता आतापर्यंत त्याला?
अं, हे त्या दिवशी आम्ही फक्त पिनूरला टाकला होता, पिनूरला गट काढला आणि सेमीला काय आम्ही झोपला नाही, म्हणजे बारका.
हम्म हम्म हम्म
हे माईक त्यांच्याकडे, तुम्ही त्या बाजूला.
हम्म हम्म.
काय दिसतंय राव आता. उं उंची किती दादा याची?
उंची साडेचार फूट, पाच फूट तरी येईल, साडे पाच फूट येईल.
पाच फूट. तुम्ही म्हणजे घरी सांभाळायला आहे का असं विकत आणलंय?
घरी सांभाळ,
नाही नाही, घरी सांभाळायला घरच्या घरीच आहे.
घरच्या गाईच आहे काय?
घरच्या घरी.
बरं, कुठलं भरलं होतं ब्रिड्याला?
हे प- पुणे पुणे चॅम्पियन जे आमच्या गावातला जिवळ आहे खपाले,
रोपड्याच.
बर, त्या ओळीची पैदास आहे काय?
त्यांच्या ओळखी पाहिजे आहे.
बरं, काय मागणी वगैरे होते का याला?
अं, मागणी काय आमचा विकायचं काय तसं काय तर मा- मागणीमध्ये कोकणे म्हणून आहे तर मंचरचं, त्यांनी मागणी केली याला अडीच लाख रुपयाची.
नाही नाही, असू दे, पण तरी बी काय पर्यंत याची प- हे होईल? बर, अडीच लाख रुपये.
हा
बरं, म्हणजे वर्ष आतला आहे अजून.
होय,
हा, वर्षाच्या आत.
बरं बरं
बरं, आता हे पुढं तुम्ही कशासाठी वापरणार आहे?
अं, आम्ही रेससाठी पण आहे आणि ब्रिडिंगसाठी पण.
ब्रिडिंगसाठी.
हा, नाही आता चालू करायला
कधी चालू करणार आहे ब्रिडिंगला?
आज आजच आहे.
अजून लहान आहे ते, जो दात लावले हो.
लहान आहे.
बरं दादा, महत्वाचं एक विचारायचं होतं, ब्रिडिंगचं वासरू रेसला पळतं का?
पळतं की पळतं, काय सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
खरं का?
फक्त ब्रिडिंग जास्त करायचं नाही, अं, थोड्याशा गाई.
बर बरं बरं म्हणजे त्याची पैदास चांगली काढायसाठी तेवढ्या चार
पैदास चांगली
हा हा, तेवढा
गाई.
काढून पैदास काढायची.
पुरतं तेवढा पुरतं.
हा,
हां हां हां. ते तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ब्रिडिंग लय केलं का पळत नाहीत बैल.
नाही नाही, आम्ही पैदास फक्त तयार करतोय.
नाही नाही, पायदाशीसाठी, आपल्या आपल्या पायदाशीसाठी.
हम्म. बरं बरं, म्हणजे असं बाहेर कुठेही करायचं
नाही, बाय बाहेर करू पण असं जास्त नाही, आठवड्यात नाही एखादं एखादं.
एखाद्या असं. बरं बरं, ह्याचा रेट काय होईल समजा भविष्यात?
नाही, आता काय त्याचं ठरवू शकतो आपण.
नाही नाही, ब्रिडिंगचा रेट काय होईल?
आता बघू कसं पुढं मैदान कसं गाजवेल तसं.
बरं बरं, म्हणजे ह्याचं नाव लौकिक जसं होईल तसं ह्याचा रेट त्या ठिकाणी वाढणार आहे म्हणा.
हा,
काय नाव ठेवले?
बरं,
त्याचं रामू नाव आहे.
राम आहे.
रामू.
रामू.
ठीक आहे.
ठीक आहे,
मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट एकतीस चौऱ्याऐंशी.
हा. हम्म.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.